अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील राघू हिवरे येथील वांढेकर कुटुंबियांनी हिंदू धर्मामध्ये पवित्र असलेली गोमाता ही मुलीच्या लग्नात कन्यादानाप्रसंगी वधूवरांना दान केली आहे. पाहुयात याबाबतचं सविस्तर वृत्त.
शेती बागा माडाची गवाडी, नवरीला घुंगराची गाडी, जशी राजा राणीची ग जोडी, नवरीला चांदण्याची साडी. सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास.
पाथर्डी तालुक्यातील राघू हिवरे येथील बाळासाहेब वांढेकर यांची कन्या अश्विनी हिचा मांथणी येथील भाऊसाहेब घोरपडे यांचे चिरंजीव अक्षय यांच्याशी विवाह झाला. या विवाह सोहळ्याप्रसंगी वेणुनाथ महाराज वेताळ, गंगाधर महाराज गाडेकर, वांढेकर महाराज, बोरुडे महाराज, नवनाथ महाराज भारती, युवा नेते अक्षय कर्डिले, बाणेश्वर दूध संघाचे चेअरमन रोहिदास कर्डिले, आदर्श गाव लोहसरचे सरपंच अनिल गीते पाटील यांसह उपस्थित असलेल्या सर्व संत महंत आणि मान्यवरांनी वधूवरांना शुभाशीर्वाद दिला. तर गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवांचा स्पर्श म्हणून गोमाता देव निर्मित आहे. पृथ्वीचे रूप गोमातेनं घेतलं असून दोन्ही डोळ्यांमध्ये चंद्र सूर्य आहे. म्हणूनच हिंदू धर्मात गोमातेला अनन्य महत्त्व आहे. तर भगवान दत्तात्रय, भगवान शंकर, भगवान श्रीकृष्ण यांनी गोमातेचं पूजन केल्याचं पुराणात भरपूर दाखले आहे. म्हणूनच आज वांढेकर कुटुंबियांनी मुलीच्या विवाह सोहळ्याप्रसंगी कन्यादानाबरोबरच गोदान केलंय, जेणेकरून आपल्या घरी गोमातेची पूजा केली जाते. अशी आपल्या मुलीनं सासरी गेल्यावर गोमातेची पूजा करावी असाच धार्मिक उपक्रम सर्वांनी राबवला पाहिजे, हाच वांढेकर कुटुंबांनी समाजाला संदेश दिला. तर वांढेकर कुटुंबातील कन्या आज माहेर सोडून सासरी नांदायला जाताना सोबत गोमातेलाही घेऊन जाणार. अशा वेळी वांढेकर कुटुंबांना कन्यादान आणि गोदान करताना एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यात अश्रू यांनी कंठ दाटून आला होता. तर आपला हिंदू धर्म वाढीस लावण्यासाठी सर्वांनीच मुलींच्या लग्नात कन्यादानाबरोबरच गोदान केलं पाहिजे असा उपदेश रवींद्र देवा जोशी यांनी केलाय.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज या शुभविवाह प्रसंगी आज सांगताना अत्यंत आनंद होतोय. आज लोसर खंडगाव येथील आणि सध्या हल्ली वांडेकर कुटुंब राघव हिवरे या गावामध्ये राहत आहेत. वांडेकर आणि घोरपडे पाटील या दोघांचा नवीन विवाह संबंध, विवाह सोहळा आज या ठिकाणी पार पडतोय. या वांडेकर कुटुंबियांनी आज विशेष आनंदाची बातमी अशी आहे की आपल्या असणाऱ्या कुटुंबामध्ये कन्यादानाबरोबर विवाह संस्काराच्या निमित्तानं गोदानाचं जास्तीत जास्त पुण्यफल या वांढेकर कुटुंबियांनी आज आपल्या पदरात पाडून घेतलेलं आहे. खरोखरच आपल्या असणाऱ्या हिंदू धर्मामध्ये कन्यादान पण करावं आणि कन्यादानाबरोबर विवाह असणारा संस्कारामध्ये गोदानसुद्धा भविष्यकाळामध्ये सर्वांनी या ठिकाणी प्राप्त करून घ्यावं. हिंदू धर्म जास्तीत जास्त वाढीस लागला पाहिजे आणि हिंदू धर्मामध्ये कन्यादानाबरोबर गोदानाचं महत्त्व या ठिकाणी सर्वांनी कळून घ्यायचं आहे आणि भविष्यकाळामध्ये असंच हिंदू धर्म हिंदू धर्माचं आचरण सर्वांनी करावं. आपल्या असणाऱ्या हिंदू संस्कृतीची वाढ कशी होईल या ठिकाणी आजच्या विवाह प्रसंगी वांढेकर आणि घोरपडे या दोन्ही परिवारांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर या विवाह सोहळ्याप्रसंगी युवा नेते वैभव खलाटे, चेअरमन रावसाहेब वांढेकर, भैरवनाथ क्लिनिकचे डॉक्टर तुषार पाटील, सरपंच भाऊसाहेब दहिफळे, उद्योगपती अंबादास गोरे यांसह गावातील आणि परिसरातील नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Bhimsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.